नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे गावाकडची पौष्टिक आणि खूप चविष्ट अशी च्या तुरीच्या सोलयाची खिचडी. तर ही खिचडी बनवण्यासाठी मी आलू, हिरव्या मिरच्या, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट सर्व बारीक करून घेतलं. नंतर मी कढईमध्ये दोन पळी तेल घेतलं. तेल चांगलं कडकड तापू द्यायचं. कडकडीत तापल्यानंतर तेलामध्ये मी जिरं, मोहरी तडतडून घेतली. नंतर कांदा, हिरवी मिरची टाकायची. लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून दिली मी. नंतर लगेच याला दोन मिनटं परतून घ्यायचं. दोन मिनटं असंच परतून घ्यायचं बघा. मिरची आणि कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा दोन मिनटं. नंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकून दिली. तर कोथिंबीर लगेच परतून घेते मी. नंतर मी तुरीचे सोले टाकून दिले. खूप मस्त लागते ही तुरीच्या सोल्याची खिचडी. नंतर मी टोमॅटो टाकला आणि आलू टाकून दिला आणि आता याला व्यवस्थित दोन मिनटं तेलामध्ये असं मिक्स करून घ्यायचं बघा. मी तांदूळ एक वाटी आणि एक वाटी मसुराची डाळ धुवून ठेवली अगोदरच. आता याला व्यवस्थित दोन मिनटं मिक्स करून घेते. नंतर याच्यामध्ये हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून दिलं. आता याला मी व्यवस्थित असं दोन मिनटं परतून घेते. आणि लगेच धुतलेले तांदूळ टाकून दिले मी. तर आता याला तांदळाला मस्त असं मिक्स करून घेते आणि मस्त दोन मिनटं अशी शिजवून घेते. तर मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं. तर ही गरम गरम खिचडी तुपासोबत, दह्यासोबत खूप मस्त लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर आता मस्त अशी खिचडी शिजून तयार आहे.